नमस्कार मंडळी, स्वाद आपला घरचा ह्या आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रातली खास आणि पारंपरिक झणझणीत पिठलं आणि गरमागरम भाकरी, सोबतच कांदा. हा अस्सल गावरान चव घरीच अनुभवता येईल. तर चला वेळ न घालवता सुरू करूया आजची ही झटपट, सोपी आणि चविष्ट रेसिपी. आपण पिठलं बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. मी इथे अर्धा बाऊल बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत. एक चमचा मी मीठ घेतलं आहे. सात ते आठ मिरच्या बारीक कट करून घेतला आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. एक चमचा मी जिरी आणि मोहरी घेतलेली आहे. आता मी बेसनाच्या पिठामध्ये हळद टाकत आहे. आपण यामध्ये पाणी ॲड करून याला फेटून घेणार आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या फुटतील. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या बेसनातल्या गुठळ्या फुटलेल्या आहेत. आता मी कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं आहे. त्यामध्ये आपण जिरी आणि मोहरी टाकत आहोत. आपली जिरी आणि मोहरी तडतडलेली आहे. आता यामध्ये मी मिरच्या ॲड करते. मिरच्या आपण चांगल्या परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये कांदा ॲड करत आहोत. कांद्याला पण लालसर रंग येतपर्यंत आपण त्याला चांगलं परतून घेणार आहोत. आता मी यामध्ये मीठ ॲड करते. मिठामुळे कांदा पटकन परतला गेला. आता आपण यामध्ये हळद ॲड करत आहोत. आता याच्यामध्ये आपण बेसन ॲड करत आहोत. आता यामध्ये मी अजून पाणी ॲड करते. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या बेसनाला आता चांगले शिजलेलं आहे, याला चांगली उकळी फुटली आहे. अशा प्रकारे आपलं हे पिठलं रेडी झालेलं आहे. मंडळी, झालं ना तयार झणझणीत पिठलं आणि गरमागरम भाकरी. ही खास महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी तुम्ही घरी करून नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, स्वाद आपल्या घरचा या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. मिळूया पुढच्या स्वादिष्ट आणि खास रेसिपीत. धन्यवाद.